अरे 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 नवीन जोडा काय उठून दिसतोय का। पण मला एक सांगा वहिनी नक्की तुम्ही आमच्या मित्राच्या प्रेमात पडलेच कसे काय काय नाही भाऊजी आमच्या वाड्यात हागायला यायचा काय हो आमच्या वाड्यात हागायला यायचा रोज एकदा <laughs> मी पाहिलं आणि प्रेमातच पडले हो मग ते काय रोजच झालं हा गायचा आणि मी बघायचे मग नंतर नंतर पूर्ण वाडात जमा व्हायला लागला काय अख्ख्या वाड्यासमोर हागायचा अहो वाडा संस्कृती तसंच असतं जे आहे ते सगळ्यांसमोर सगळी लोक सामील होतात आणि याची बैठक म्हणजे काय दोन दोन तीन तीन तास हा गायचा काय झालं ते बघून मी याला पाणी दिलं मग काय ते रोजचं रुटीनच झालं हा यायचा हा गायचा मी पाणी द्यायचे हागायचा पाणी द्यायचे हायचं पाणी द्यायचे हायचा पाणी द्यायचे <laughs> <laughs> गोल्डन डेज मग आसपासच्या वाड्यातले <laughs> लोक म्हणायला लागले हा गायचा कार्यक्रम आमच्या वाड्यात सुद्धा झाला पाहिजे मग मी स्टँड घेतला की फुकट कुठेही हा गायला येणार नाही जे काय असेल ते पैसे देऊनच काय लोक ह्या गोष्टीचे तुम्हाला पैसे देतात कार्यक्रम असतात यांचे लोक जाऊन बघण्यासाठी मरतात लोक हे बघण्यासाठी मरतात म्हणजे काय कुंथावं लागतं एक एक सुवर बाहेर काढण्यासाठी <laughs> एक मिनिट काय स्वर म्हणजे काय गायकाला सगळ्यात महत्वाचे त्याचे स्वरच ना अच्छा अच्छा गायला हो हा गायला यायचा तुम्हाला काय वाटलं मला वाटलं